नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. सांगली येथे 35वा रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रम सुरू. सांगली येथे दिनांक 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रम राबवण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व उद्घाटक सांगलीचे जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच रस्ता सुरक्षा अभियानविषयी जनजागृतीविषयी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच रस्ता सुरक्षा अभियानाची जनजागृती व्हावी यासाठी सांगली RTO कार्यालय यांच्या वतीने पथनाट्य कार्यक्रम सादर करण्यात आला होता. यावेळी उपस्थित मान्यवर सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रशांतराव साळी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सांगली विनोद सगरे, पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखा मुकुंद कुलकर्णी, महापालिका सांगली कुपवाड मिरज आयुक्त सुनील पवार, MS Kulkarni कार्यकारी अभियंता तथा सदस्य, क्रांतिकुमार मिरजकर अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज. या कार्यक्रमाला उपस्थित सांगली जिल्ह्यातील सर्व ड्रायव्हिंग स्कूलचे प्रशिक्षक, विद्यार्थी व सांगली IT कॉलेजमधील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
वयीन मुलांना गाडी चालवायला देणं हा कायद्याने गुन्हा आहे आणि हा गुन्हा हा त्याच्या बापाला होतो, त्याची शिक्षा त्याच्या बापाला होते. शिक्षा काय माहितीये? तर 25,000 रुपयांचा दंड आणि 6 महिने कारावास. तर मित्रांनो, अल्पवयीन मुलांनी अजिबात गाडी चालवू नका, त्यांची शिक्षा तुमच्या वडिलांना होईल. आणि म्हणूनच आमचे शाहीर काय म्हणतात?
अहो नको कौतुक नको गाडी बारक्या पोरांना, बारक्या पोरांना, दंड ही मोठा आणि काय मंडळी, अहो दंड ही मोठा शिक्षा मोठी होईल मग ती बापाला. जी जी र जी र माझ्या राजा तूर, ए माझ्या सरजा तूर, अरे अरे रस्त्यात खड्डा आहेत का खड्ड्यात रस्ता आहेत?
नाही तर काय? अरे या फटफटीवाल्यांनी नुसता उच्छाद मांडला रस्त्यावर.
बापरे, अहो ही बातमी बघितलीत का? अहो दोन वाहनांची समोरासमोर टक्कर, 18 जखमी, 17 ठार.
बापरे. तर मंडळी पाहिलं या रस्त्यांची अवस्था किती गंभीर झाली आहे. हर घरी अपघाताने रक्तबंबाळ होणारे रस्ते पाहिले की आपण रस्त्यावर उभे आहोत का रणांगणात हे समजत नाही. अहो पण या रस्त्याचं रणकंदन होण्याला आपणच जबाबदार आहोत नाही का?
25,000 रुपयांचा दंड आणि सोबत 6 महिन्यांचा कारावास.
कारावास?
हा, गाडी येते न्यायला गाडी.
गाडी?
होय होय गाडी.
नको रे बाबा ती गाडी.
पप्पा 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 पप्पा, अहो जरा गाडी द्या की, चॉकलेट आणायला दुकानात जायचं आहे.
काय रे? गाडी एक वेळेस चॉकलेट मिळेल पण गाडी मिळणार नाही. चल.
शाबास रामभाऊ, शाबास. असा तुमच्यासारखा विचार प्रत्येक पालकाला करायला पाहिजे.
पण आपण काय करतो, त्याचं पालन करायला काय करतो, कुचराई करतो किंवा काय करतो आपण निग्लेक्ट करतो किंवा आपण ते वाहतुकीचे नियम आहेत ते काटोकरपणे पालन करत नाही. तर माझी किंवा माझी स्वतःची अशी अपेक्षा आहे की उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे जो काही हे पथनाट्य सादर झालेलं आहे याच्यातून आपल्याला वाहतुकीच्या नियमांचा सर्व संदेश दिलेले आहेत, तर त्या संदेशांचं आपण पालन करावं हीच उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे माफक अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय भारत. या बाकीच्या लर्निंगचे आहेत ते लर्निंगला.
मध्ये या ठिकाणी उद्घाटन होत आहे. 35व्या रस्ता सुरक्षा अभियानाचं या ठिकाणी दीप प्रज्वलनाने उद्घाटन झालेलं आहे.
सर्वांना सुख आणि सुरक्षा राहील असा मी अपेक्षा करतो. या रस्ता सुरक्षाच्या अभियानच्या संदर्भात काय करायचं काय नाही करायचं हा सर्वांनी केलेली आहे. मला थोडं तुम्हाला थोडीफार मला नजिंग करायचं आहे. तर इथे सगळ्यांकडे मोबाईल्स आहे, बरोबर ना? तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलला स्क्रीन गार्ड आहे? ओके, ठीक आहे. तो आपला मोबाईलचं मी एक उदाहरण सांगतोय, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आपला मोबाईल फोन कॉस्ट आहे 5,000 पासून 10,000, 1 लाख, 1.5 लाखपर्यंतचा आहे, बरोबर? परंतु तुम्ही ज्या दिवशी तुम्ही मोबाईल घेणार लगेच तुम्ही त्याच्या केस आणि तुम्ही स्क्रीन गार्ड लावणार, त्यानंतरच तुम्ही वापर करणार, बरोबर? मग तुम्ही खेळणारे किंवा तुम्ही बघणारे मोबाईल फोन असं करत असेल तर जे मोबाईलला चालवणारं जे तुमचं डोकं आहे, जेव्हा तुम्ही बाईकमध्ये जातात तर हेल्मेट करण्यासाठी बराच लोक त्याच्यासाठी उत्सुकता नसतं.
त्याचे कारण वेगळे असतं. काही लोक बोलतात की माझा केस खराब होऊन जाईल किंवा आपल्याला पसिना येतं किंवा मला सफोकेशन होऊन जातं. परंतु मित्रांनो, मी सर्वांना एक गोष्टी सांगू इच्छितो, एक छोटं उदाहरण मी सांगतो की समजा आपण, मी कारचं सांगत नाही, कारचं तुम्ही करा, मी एक बाईकचं उदाहरण सांगतो. समजा एक बाईक आहे, दीड क्विंटलचा बाईक आहे, म्हणजे 150 किलोचं बाईक आहे आणि एक सर्वसामान्य माणूस आहे, एक 60 किलोचा माणूस आहे. जर त्या माणसांनी एक 60 किलोमीटर स्पीडवरती जाणार असेल, 60 किलोमीटर पर आवर, तर ते विद्यार्थी आहे, त्याच्यातले कॉन्सेप्ट आहे की kinetic energy, so half m v square, okay. जर त्या बाईकला जर ॲक्सिडेंट झाला असेल तर जे एनर्जी किंवा जे शक्ती जे डिसिपेट होतो त्याला एक युनिट आहे जौल. जवळपास अराउंड 2,60,000 जौल्सच्या आपल्याकडे एनर्जी डिसिपेट होतो. जेव्हा तो एनर्जी रिलीज झाला असेल त्या एनर्जीला मतलब तुम्ही त्यांना डिस्ट्रॉय करू शकत नाही. ते काय करतात, either heat, sound or crash या रूपाने आपल्यावरती एफेक्ट करतात. सो 2,60,000 60 किलोमीटर स्पीडवर झाला गेला तर.
आणि RTO आणि पोलीसचे उपस्थित सर्व अधिकारी, पत्रकार बंधू अँड डिअर स्टुडंट्स, आज आम्ही रस्ता सुरक्षा अभियान 2024चे उद्घाटन समारोहात आहे आणि हे जे समारोह आहे रस्ता सुरक्षा अभियान, हे पुढचे एक महिन्यासाठी.
या विषयास आजपर्यंत कुठल्याच दृष्टिकोनातून तेवढं गांभीर्याने घेतलं गेलं नाही. जर आपल्याला ही अपघाताची संख्या तसेच होणारे राष्ट्राचे नुकसान कमी करायचे असेल तर सर्वप्रथम अपघाताच्या कारणाच्या मुळाशी जावे लागेल. आणि हे बऱ्याच अपघाताचे विश्लेषण केल्यानंतर एक गोष्ट आपल्या समोर येते, ती म्हणजे अपघात होण्याचे मुख्य कारण हे वाहतूक नियमाचे पालन न करणे.
सडक सुरक्षा जीवन रक्षा, सडक सुरक्षा जीवन रक्षा. फोर व्हीलर चालवताना सीट बेल्टचा आवर्जून उपयोग करा. फोर व्हीलर चालवताना सीट बेल्टचा आवर्जून उपयोग करा. मोटरसायकल चालवताना हेल्मेटचा आवर्जून उपयोग करा. वाहने चालवताना वाहतुकीच्या नियमांचे पालन करा. वाहने चालवताना वाहतुकीच्या नियमांचे पालन करा. रस्त्यावरून चालताना उजव्या बाजूने चालावे, कारण जेणेकरून आपल्याला समोरून येणारी वाहने स्पष्टपणे दिसतील. वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नका. वाहन चालवताना मोबाईलचा वापर.
मला व्हिडिओ पाठवायचा.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.